खासदार कसा असावा तुमच्या दृष्टिकोनातून कोरेगावचा विकास काय झाला आणि खासदार निधी किती पडाला काय वाटतं तुम्हाला याबाबत आज महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून पहिली वे वेळ कोरेगाव तालुक्याला संधी मिळाली आहे आणि शशिकांत शिंदे उत्तम खासदारकीय झाल्यानंतर काम करतील असं आम्हाला वाटतं शेश... म्हणून आम्ही त्यांच्या पटेश आहोत शशिकांत शिंदे की उदयनराजे भोसले शशिकांत शिंदे साहेब तुम्हाला काय वाटतं शशिकांत शिंदे की उदयनराजे भोसले शशिकांत शिंदे आ, का शशिकांत शिंदेच का हवेत तुम्हाला माणूस म्हणून एक चांगला माणूस आहे करतो आणि माणूस म्हणून चांगला वाटतो उदयनराजे काय वाटतात उदयनराजे का नको तुम्हाला काय त्याच्या मागचं कारण राजे म्हणून चांगले आहेत पण त्यांच्या जवळची माणसं फार नालायक आहेत काका काय सांगाल तुम्ही थोडक्यात ते व्यावसायिक आहे व्यावसायिक दृष्टिकोनात आपण बोलू काय वाटतं तुम्हाला येणारा खासदार कसा असावा या मतदारसंघातील खासदार माणसांना वेळ देणारा असावा काम करणारा असावा सर्वसामान्य शेतकरी आहेत त्यांना न्याय देणारा असावा कामकाज चांगला दिसलं हो माणसांनी त्यांना चांगलं म्हणावं राजे म्हणून एक नंबरच माणूस आहे काही अडचण नाही थोडक्यात उदयनराजे भोसले एक नंबर माणूस आहे असं म्हणताय तुम्ही छान आहेत काय अडचणच नाही कोरेगावचा विकास काय झाला काय वाटतं तुम्हाला आणि काय केलं पाहिजे अजून कोरेगाव मध्ये काही इंडस्ट्रीज वगैरे चालू झालेलं पाहिजेत माणसांना रोजगार मिळाला पाहिजे शेतकऱ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे सर्वसामान्य जे शिकलेली सर माणसं आहेत म्हणजे थोडक्यात जे काही थो, बेरोजगार आहेत तरुण त्यांच्यासाठी काहीतरी खासदारने केलं पाहिजे कोणी निवडून कोणी येऊ द्या काही अडचण नाही पण त्यांनी काम चांगलं केलं पाहिजे बेरोजगारांसाठी काम चांगलं केलं पाहिजे असं यांनी या लोकांची काम करणार लोकांची काम करणार असावा कामं करणार असावा काय वाटतं कोरेगावच्या अजून उनिवा काय आहेत कोरेगाव मध्ये विकास काय झाला पाहिजे काय वाटत विकास चालू आहे विकास काम चालू आहे काय सांगाल कोरेगावचा विकास झाला का आणि येणारा खासदार कसा असावा काय वाटत काय नाही समाजाचे प्रश्न असावा काय वाटत की कोण वाटतंय तुम्हाला शशिकांत शिंदे का उदयनराजे भोसले दोन्ही पण चांगले दोन्ही पण चांगले पण कोरेगावच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेताना आपल्या बरोबर काय व्यावसायिक आहेत काही शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते काय वाटतं कोरेगावचा विकास झाला का नाही नाही कोरेगावचा विकास झालेला नाही कोरेगाव तालुक्याचा भागात झालेला आहे कोरेगाव सातारा जिल्ह्याचा खासदार हा आज जर बघितलं गेलं तर सर्वसामान्याची भावना आहे शेतकऱ्याचं वाटोळ करण्याचं काम भाजपने केलेलं आहे आणि शेतकरी पूर्ण नुसतं नाभूत केलेला आहे आणि नुसतं करून नाही ह्या नुसत्या भाजपच्या मोका बाजार गप्पा येत्या काय वाटतं कोरेगावचा विकास सर्वांगीण विकास जो आहे तो कशा पद्धतीने व्हायला पाहिजे येणारा खासदार कसा असावा काय वाटतं खासदार हा चांगला असावा जनतेची सेवा करणारा असावा जनतेचा मालक नसावा आज महाराष्ट्रामध्ये जर बघितलं गेलं तर खासदाराची परिस्थिती अशी आहे की एक वर्ष पाच वर्ष निवडणूक हो लढवायची आणि पन्नास वर्ष आम्हा पैसा कमवायचा याच्या पलीकडे महाराष्ट्रामध्ये काहीच झालं नाही आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे भाजपचे जे आज मोदीचे शासन आहे हे भ्रष्टाचारीचे जे भ्रष्टाचारी नेते मंडळींना एकत्र घेत आणि ह्यांना नुसतं घेऊन करत नाही तर त्यांनाच उमेदवारी दे देतं अशा भ्रष्ट ह्याला कारभार कारभारी असले कारभारी नसावतं का माणूस चांगला पाहिजे का स्वतः काम करणारा आणि कष्ट करणारे शेतकऱ्याचीच पुढे असा काय कॉलेज युवक आहे तुला काय वाटत की येणारा खासदार कसा असावा युवकांना नोकरीची संधी देणारा तर असावाच नक्कीच काय वाटत कोरेगावचा सर्वांगीण विकास झाला का आणि खासदार येणाऱ्या खासदारांना काम काय करावं हो? येणाऱ्या खासदारांनी युवकांसाठी नोकरीची सोय केलीच पाहिजे युवकांना नोकरी नसल्यामुळे खूप बेरोजगारी वाढलेली आहे युवकांना एमआयडीसी मध्ये चांगला पगार व कंत्राटी न भरती होता परमनंट भरती व्हावी यासाठी काम केलं पाहिजे आपल्या खासदारांनी काय वाटतं व्यावसायिक म्हणून तुम्ही काय वाटतं खासदार येणारा कसा असावा चांगला असावा काय थोडक्यात काय मत करा की व्यवसाय तुमचा आहे तुम्ही रोज इथं कष्ट करता त्यातून पैसे कमावता काय वाटतं थोडक्यात तुम्हाला कोरेगाव मध्ये कसं वाटतं की या कोरेगाव मध्ये अजून काय विकास झाला पाहिजे कोरेगाव मध्ये विकास झाला पाहिजे खरं त्यासाठी नाव न घेता खासदार साहेबांना एकच विनंती आहे येणारा कोण खासदार असावा त्याने फक्त कोरेगाव तालुक्याचा किंवा फक्त सातारा जिल्ह्याचा सा विचार करता महाराष्ट्राचा विचार करावा महाराष्ट्राचा विचार करावा असं यांनी सांगितलं आपल्या बरोबर काय अजूनही नागरिक आहेत काय मत करतायत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ काय वाटतं तुम्हाला येणारा खासदार कसा असावा काय वाटत येणारा खासदार कसा असावा कामाचा असावा कामाचा असावा कोण तुम्हाला काय वाटतं शिकांत शिंदे का उदयनराजे भोसले काय येईल ते आता चार तारखेलाच पळेल कळेल आपण काय बोलणार कोरेगावचा विकास झाला को का काय वाटतं सर्वांगीण विकास कोरेगावचा काय वाटतो झाला का बऱ्यापैकी झालेला आहे येणारा खासदार कसा असावा काय वाटतं काम करणार असावा बाबा काय सांगाल थोडक्यात येणारा खासदार कसा असावा तुम्ही रोज चहा विकून कष्ट करून खाता थोडक्यात काय वाटतं या तुमच्या कष्टाच काम करणारा असावा आणि देशात संरक्षण झालं पाहिजे कोरेगावचा सर्वांगीण विकास झाला का त्याचबरोबर या संपूर्ण सातारा मतदारसंघाचा विकास झाला का विकास झालेला आहे शिवेंद्र बाबांनी महेश शिंदे साहेबांनी आहे अजून अजून काय वाटतं की तुम्हाला उदयनराजे भोसले यांनी काय करावं कोरेगाव साठी कोरेगाव साठी केलेलं आहे त्यांनी अजून बी करतात ते त्या बाबांचं म्हणणं आहे की उदयनराजे भरपूर केले अजूनही करतात बाबा तुम्ही काय सांगाल की वयोवृद्ध आहे तुम्ही थोडक्यात कोरेगावचा विकास झाला का आणि काय वाटतं खासदार कसा असावा खासदार कसा आता चांगला खासदार आहे चांगला कामात चालले कोरेगाव तालुक्यात चाललेत उदयनराजे भोसले का शशिकांत शिंदे आता हे बघा आम्ही नाव सांगू शकत नाही आता चालू आहे